नाशिक महानगरपालिका हद्दीत चक्क आता ट्रॅफिक पोलिसांवरच पुन्हा एकदा खड्डे बुजवण्याची वेळ आली आहे. बळी महाराज मंदिर चौकामध्ये रस्त्यात खड्डे पडल्याने या खड्ड्यांमध्ये पाणी साचून वाहनधारकांना याचा त्रास सहन करावा लागत होता. या ठिकाणी उपस्थित असलेल्या ट्रॅफिक पोलिसांनी स्वतः या खड्ड्यांमध्ये दगड तसंच फरशांचे तुकडे टाकून हे खड्डे बुजवण्याचं काम केले. आता पोलिसांना हेच करायचं बाकी राहिलंय का, असाही प्रश्न आता उपस्थित होतोय. नाशिक महानगरपालिका हद्दीतील खड्ड्यांचा प्रश्न हा नेहमीच चर्चेचा विषय ठरलाय. परंतु कुंभकर्णाच्या वंशजांना याचं काही देणं घेणं नसेल का? रस्त्याचं काम करताना ठेकेदाराकडून या रस्त्यांचा मेंटेनन्स कायम ठेवणं हे गरजेचं असताना देखील तात्पुरत्या स्वरूपात या खड्ड्यांची डागडुजी केली जाते. मात्र दोन ते तीन दिवसातच पुन्हा हे खड्डे जैसे ते होतात. नाशिक महानगरपालिकेकडून महत्त्वाच्या चौकामधील खड्डे कायमस्वरूपी बुजवून हे रस्ते वाहतुकीसाठी चांगले होतील का, हाही मोठा प्रश्नच. बळीमंदिर चौकात चक्क ट्रॅफिक पोलिसांनी ट्रॅफिक सुरळीत करून हे खड्डे बुजवून एक प्रकारे माणुसकीच दाखवली. मात्र नाशिक मनपा प्रशासनाला याचं काही देणं घेणं असेल का, असा प्रश्न आता नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.